नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला वांग्याचं कालवण करायचं आहे, तेही अगदी झटपट आणि गावच्या पद्धतीने आणि झणझणीत असं. तर त्याच्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली, मिरच्या घेतल्यात आणि कढीपत्ता घेतला आहे आणि खोबरं, लसूण आणि अद्रक घेतलं आहे. एवढंच लागणार आहे, हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला बारीक. त्यानंतर ना इथे मी टोप ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे दीड पळी. तेल छान गरम झालं की त्यानंतर ना मोहरी टाकायची एक चमचा. मोहरी छान तडतडली की त्यानंतर ना जिरं टाकायचं आहे. जिरंही छान फुललं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग टाकून झाल्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर ना मी इथे हळद टाकली आहे. त्याच्यानंतर ना बेडगी मिरची पावडर, त्यानंतर ना गोडा मसाला टाकला आहे. मसालेही आपल्याला जास्त काही लागत नाही, एवढेच लागतात आहेत. त्यानंतर ना मी इथे इथे जे वाटून घेतलेलं ना ते टाकलं आहे. तेही आपल्याला एक ते दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी करून बघा, खूप छान होते चवीला, अगदी झटपट होते. हे परतून झाल्याच्यानंतर ना मी त्या वांग्याच्या फोडी करून घेतल्यात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खं वांगं टाकलं मध्ये कट करून तरीसुद्धा चालेल, पण मी असे फोडी करून घेतलेत म्हणजे पटकन शिजतात. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आणि लाईक केल्याशिवाय तर जाऊच नका. तर हे बघा, त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी ते ही भाजी दोन माणसांसाठी करणार आहे, त्यानुसार मी इथे पाणी टाकलं आहे. तर हे बघा, पाणी टाकल्याच्या नंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर मी इथे दोन छोटे चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि हां, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझ्या रेसिपी कुठून बघताय हेही मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर ना आपल्याला असं अर्धवट झाकण ठेवून वांगं शिजवून घ्यायचं आहे. अर्धवट झाकण ह्याच्यासाठी ठेवायचं आहे जेणेकरून आपलं कालवण हे उतू जाणार नाही त्याच्यामुळे. तर पाहू शकता आपलं कालवण छान असं शिजलेलं आहे. तर रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि तरीसुद्धा खूप छान आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही खरंच एकदा अशी ही रेसिपी करून बघा. आणि कालवण खूप असं पातळसर असं झालेलं नाही, दाटसर कालवण झालेलं आहे, चवीला अप्रतिम झालं आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही करून बघा. आणि वांगंसुद्धा आपलं शिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपलं हे छान असं मिक्स करायचं आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा खरंच करून बघा. तर आता ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि रेसिपी आपली झालेली आहे. तर गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. चला तर भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.